माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज अक्षय तृतीया, आखाजीचे गाणे, गौराई जागर, गौराईचे गाणे. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. हजारनी पैठणी लईवना, माय तुले लेवाले भाऊना. हजारानी पैठणी लईवना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. गळ्यातनी कस्तुरी लईवना, माय तुले लेवाले भाऊना. गळ्यातनी कस्तुरी लईवना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. नाकातनी नथनी लईवना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. कानना कुंडल लईवना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. गळाना चितांग लईवना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. कमरना पट्टा लईवना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. गोटनी पाटल्या लईवना, माय तुले लेवाले भाऊना. अरे आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. दंडने येल्या लईवना, दंडने येल्या लईवना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. पायना पैंजण लईवना, माय तुले लेवाले भाऊना. पायना पैंजण लईवना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. बोटना बेला लईवना, बोट्यासना बेला लईवना, माय तुले लेवाले भाऊना. अरे आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. आखाजी दिवाळी सौ महिना, माय तुले लेवाले भाऊना. गौराई माता की जय.